नमस्कार, मी संयुक्ता देशमुख आणि तुम्ही पाहत आहात Rashtra Maharashtra. ते 17 खासदार कोण आहेत जे ना एनडीएचे आहेत ना इंडियामध्ये आहेत? ते संकट काळात मोदींचे समर्थक बनू शकतात की राहुल गांधींना पंतप्रधान बनवण्याचा आटोकाट प्रयत्न करत आहेत, हे आज आपण या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. वास्तविक नरेंद्र मोदी सलग तिसऱ्यांदा पंतप्रधान होण्याच्या तयारीत असले तरी पहिल्यांदाच बहुमतासाठी ते एनडीएच्या मित्र पक्षांवर अवलंबून असते. सरकारच्या स्थिरतेला बाधा पोचू नये यासाठी भाजप नवीन मित्र पक्षांना एनडीए मध्ये आणण्याचा प्रयत्न करेल. समान किमान कार्यक्रम, युतीचा धर्म, मित्र पक्षांची जुळवाजुळव, सौदेबाजी, जादुई संख्या कोणाबरोबर कोणासह सरकार टिकणार, हे शब्द 10 वर्षांनंतर राष्ट्रीय राजकारणात पुनरागमन करणार आहे. भाजपला स्वबळावर पूर्ण बहुमत हुकल्यानंतरही नरेंद्र मोदी पंतप्रधान होणार आहे, पण त्यांची ही तिसरी टर्म हा काट्याने भरलेला मुकुट ठरू शकते. नितीश कुमार आणि चंद्रबाबू नायडू यांच्यासारखे मित्रपक्ष हे खरे आव्हान ठरू शकतात, ज्यांची प्रतिमा ही निर्दयी सौदागराची आहे. प्रवासाच्या मध्यभागीच बोट बदलणे देखील होऊ शकते. तिसऱ्या टर्म मध्ये नरेंद्र मोदींचे हात बांधले जातील. धाडसी निर्णय आणि सुधारणांसाठी त्यांना आधी मित्र पक्षांना पटवावे लागेल. सरकारच्या स्थैर्याला बाधा पोचू नये यासाठी भाजप आपल्या कुणबा विस्तार करण्याचा प्रयत्न करेल. यावेळी 17 खासदार असे विजयी झाले आहेत जे ना एनडीएचे आहेत ना इंडिया अलायन्सचे. हे इतर खासदार कोण आहेत आणि त्यांच्यापैकी किती खासदार गरज पडल्यास मोदी सरकारसाठी तगडे ठरू शकतात ते पाहूया. नंबर 1, राजेश रंजन उर्फ पप्पू यादव, पूर्णिया, बिहार यांनी इंडिया आघाडीच्या उमेदवाराविरुद्ध निवडणूक लढवली आणि विजय मिळवला असला तरी बुधवारी त्यांनी युतीच्या बैठकीला हजेरी लावली. त्यांनी एनडीए कडे जाण्याचा प्रश्नच येत नाही. नंबर 2, विशाल दादा प्रकाश बाबू पाटील, सांगली, महाराष्ट्र येथून खासदार निवडून आले आहेत. ते काँग्रेसचे बंडखोर आहेत. गुरुवारी त्यांनी दिल्लीत सोनिया गांधी आणि राहुल गांधी यांची भेट घेऊन काँग्रेसला पाठिंबा जाहीर केला.
नंबर 3, अमृतपाल सिंग. तो फुटीरतावादाचा उघड समर्थक आहे. पंजाबच्या खादूर साहिब मधून विजयी आहे आणि तो वारिस पंजाब दे चा नेता असून सध्या NSA अंतर्गत आसाम तुरुंगात आहे. NDA मध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही. मोदी सरकार स्वतः कोणत्याही परिस्थितीत त्याचा पाठिंबा घेणे टाळेल. नंबर 4, सरबजीत सिंग खालसा. इंदिरा गांधींचा मारेकरी बेअंत सिंग यांचा मुलगा आणि खलिस्तान समर्थक. पंजाबमधील फिरोजकोट मधून निवडणूक जिंकली. NDA मध्ये जाण्याचा प्रश्नच येत नाही. नंबर 5, उमेश भाई बाबूभाई पटेल. दमन आणि दीवचे अपक्ष खासदार. व्यवसायाने व्यापारी असलेल्या पटेल यांनी 3 वेळा भाजपचे खासदार लालूभाई पटेल यांचा पराभव केला आहे. भाजप सोबत जाऊ शकतात किंवा जाऊ शकत नाही. साधारणपणे अपक्ष खासदारांना त्यांच्या भागात विकासाची संधी मिळावी म्हणून सरकारची बाजू घेणे ते पसंत करतात. नंबर 6, अब्दुल रशीद शेख उर्फ रशीद अभियंता. कट्टर पाकिस्तान समर्थक आणि फुटीरतावादी. सध्या टेरर फंडिंगच्या आरोपाखाली तुरुंगात आहे. जम्मू काश्मीरच्या बारामुल्ला मतदारसंघातून अपक्ष म्हणून विजयी झाले आहे. नॅशनल कॉन्फरन्सचे ते उमर अब्दुल्ला यांचा पराभव करून त्यांनी मोदी सरकारला पाठिंबा देण्याचा प्रश्नच येत नाही. नंबर 7, मोहम्मद हनीफा. लडाखमधून निवडणूक जिंकली. ते नॅशनल कॉन्फरन्सचे माजी नेते असून काँग्रेस सोबतच्या आघाडीवर नाराज होऊन बंडखोर झाले होते. इंडिया अलायन्स कॅम्प आणि NDA या दोन्ही पक्षांमध्ये सामील होण्याची 50-50% शक्यता आहे. नंबर 8, आझाद समाज पक्षाचे खासदार चंद्रशेखर. युपीच्या नगीना मतदारसंघातून विजयी. भाजपचे कट्टर विरोधक. त्यांनी इंडिया आघाडी अंतर्गत निवडणूक लढवायची होती, परंतु सपा काँग्रेसकडून त्यांना कोणतीही ऑफर न आल्याने त्यांनी युती न करता निवडणुकीच्या रिंगणात उडी घेतली. नेहमीच ते भाजप विरोधी राजकारणात आहे, पण सपा काँग्रेसमधील अपमानाचा डंक जर कायम राहिला तर तेही NDA सोबत जाऊ शकतात. नंबर 9, AIMI चे खासदार असदुद्दीन ओवेसी, AIMI चे प्रमुख, हैदराबाद मधून जिंकले. NDA सोबत येण्याचा प्रश्नच येत नाही. आणि नंतर नंबर 10, 11, 12 आणि 13 YSRCP चे 4 खासदार. 1 गुम्मा तनुजा राणी, 2 YS Avinash Reddy, 3 Gurumurthy Madila आणि 4 PV Mithun Reddy. YSRCP ने पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या दुसऱ्या कार्यकाळात प्रत्येक महत्वाच्या प्रसंगी संसदेत सरकारला पाठिंबा दिला. पक्षाचे प्रमुख जगनमोहन रेड्डी यांचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी चांगले संबंध आहे. यावेळी YSRCP चे कट्टर प्रतिस्पर्धी चंद्राबाबू नायडू यांच्या TDP NDA सोबत आहे. नायडू कधी NDA पासून दूर गेले तर जगन मोदी सरकारचे नेते होऊ शकतात. नंबर 14 हरसिमरत कौर बादल पंजाबमधील भटिंडा येथून जिंकले. शिरोमणी अकाली दल दीर्घकाळापासून NDAचा भाग. गेल्या निवडणुका भाजपने एकत्र लढल्या होत्या, मात्र यावेळी ते वेगळे झाले. भाजपला खातेही उघडता आले नाही आणि अकाली दल केवळ एका जागेवर घसरले. भाजपच्या सर्वात जुन्या मित्र पक्षांपैकी एक असलेल्या अकाली दलाने कृषी कायद्यांच्या मुद्द्यावरून NDAशी संबंध तोडले होते. अकालीचे NDA पुनरागमन होण्याची शक्यता नाकारता येत नाही. नंबर 15 भारत आदिवासी पक्षाचे खासदार प्रिंट रॉट राजस्थानच्या बांसवाडा येथून विजयी. भाजप आणि काँग्रेस या दोघांपासून समान अंतर. Number 16 Voice of the People Party VOTPP चे खासदार रिकी अँड्रू मेघालयातील शिलाँग मतदारसंघातून विजयी. VOTPP च्या प्रतिस्पर्धी NPP आधीच NDA मध्ये सामील आहे आणि त्यामुळे VOTPP NDA मध्ये सामील होण्याची शक्यता कमी आहे. नंबर 17 मिझोरम पीपल्स मुवमेंटचे एक खासदार रिचर्ड वानलाल हमांगिहा मिझोरममध्ये सत्ताधारी मिझोरम पीपल्स मुवमेंटच्या तिकिटावर विजयी झाले. गरज पडल्यास केंद्रातील NDA सरकार सोबतही होऊ शकतात. हे 17 खासदार कधीही कोणाची तरी खेळी करू शकतात किंवा मोडीत काढू शकतात. त्यामुळे आगामी काळात त्यांचा काय दृष्टिकोन राहणार हे पाहणे अजून बाकी आहे. आजच्यासाठी एवढेच. परत भेटू एका नव्या विषयासोबत. तोपर्यंत तुम्हाला याबद्दल काय वाटते हे कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करा आणि आमचे चॅनल Rashtra Maharashtraला सबस्क्राईब करा. धन्यवाद.